तिकडे Mumbai तल्या उच्चभ्रू परिसरातील चाळीस महिलांचा विनयभंग करणाऱ्या विकृताला पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. Jibran Sayed असं या अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव असून त्याने गुन्ह्याची कबुली दिली आहे. त्याच्या विरोधात बलात्काराचाही गुन्हा दाखल असल्याचं उघड झालंय. गेल्या काही दिवसांपासून खार आणि वांद्र्यात एकाच तरुणाकडून विनयभंगाचे गुन्हे सुरू होते. आरोपीच्या दुचाकीची माहिती पोलिसांना मिळाली, त्या आधारे पोलिसांनी त्या आरोपीला अटक केलेली आहे.
साधारण एक अडीच हजार स्कूटीच्या मालकांची माहिती मिळाल्यानंतर आम्ही त्यांना पुन्हा शॉर्टलिस्ट करून अडीचशे स्कूटी मालक तपासले आणि त्या दरम्यान आम्हाला ह्या आरोपीचा पत्ता लागला आणि मग त्याच्यावर नजर ठेवून आम्ही त्याला अटक करण्यात यश मिळवलेलं आहे. ह्या आरोपीच्या विरुद्ध निर्मलनगर Police स्टेशनला किडनॅपिंग करून बलात्कार केल्याचा गुन्हा दोन हजार अकरा साली नोंद आहे. त्यामुळे त्याला अरेस्ट केलेली होती त्या Police स्टेशननी आणि आता आम्ही त्याला पुढील तपासासाठी खार Police स्टेशन ताब्यात दिले.